मराठा आरक्षणाबाबत मराठा समाजाला शुप्रतिष्ठान प्रमुख संभाजी भिडे यांचा सल्ला मराठा आरक्षण हा कळीचा मुद्दा आहे मराठा म्हणजे तुम्ही वाघ आणि सिंह आहात संपूर्ण जंगल तुमचं आहे आरक्षण मागावं का हे स्पष्ट करत अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठे घेऊन बसला आहात हा सल्ला शुप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे यांनी मराठा समाजाला दिला आहे सांगू का इसे... प्रमुख आहे सानाथ बापू त्यांनी होकार दिला सांग मराठा आरक्षण हा मुद्दा कधी मुद्दा आहे जास्त बोलत नाही आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे त्याच्यात प्रवेश बाघासिंहानी मागावा का वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही निशुल्क असलं तरीसुद्धा जावं का एखादं जाव दे ग्लायडिंग सेंटर आहे विमान उडवण्याची कला त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का स्विमिंग क्लब माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे जावं का आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे आरक्षण कुठलं काढलंय सिंहानी संबंध जंगल सांभाळायचंय उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात ए भिना अडथळा हिंसाचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे ए त्यांनी स्विमिंग क्लब पण जायचं नाही गरुडाने ग्लायडिंग क्लब जायचं नाही कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा रही नाही मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात